नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी पंचावन्न प्रभावी तोडगे आणि उपाय आज तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्ही घरात, व्यवसायात किंवा मंदिरात नियमितपणे करू शकता. हे उपाय सकारात्मक ऊर्जा वाढवतात, घरात सौख्य आणि समृद्धी येण्यास मदत करतात, तसेच वास्तुदोष दूर होण्यासाठी उपयोगी ठरतात. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. तर पहिला उपाय आहे, दररोज सकाळी उठल्यावर गणपती आणि दुर्गा देवीचे पूजन करा. दुसरा उपाय आहे, दुर्गा सप्तमीचे पाठ नियमितपणे करा, हे अत्यंत प्रभावी आहे. तिसरा उपाय, शनिवारी आणि मंगळवारी विशेष पूजा करा. चौथा उपाय आहे, आठ दिवशी निरंतर दीपमाळ लावा आणि घरातील सर्व दिवे प्रज्वलित ठेवा. पाचवा उपाय आहे, दुर्गा मंत्र म्हणा. ओम ऐं ह्रीं काली चामुंडाय विच्चे. रोज एकशे आठ वेळा जपमाळ करा या मंत्राची. सहावा उपाय, घराच्या मुख्य दरवाजावरती लाल रांगोळी काढा. सातवा उपाय, वास्तुदोष असल्यास दुर्गा देवीच्या स्थानावरती केशरचा टिळक लावा. आठवा उपाय, दुर्गा देवीच्या चौकटीवर मिश्रित आणि फुले अर्पण करा. नववा उपाय, नवरात्रात कमीत कमी एकदा दुर्गा देवीचे अभिषेक करणे लाभदायक फळ देते, लाभदायक ठरते. दहावा उपाय, दुर्गा सप्तशती वाचनाचे आयोजन करा, विशेषतः सणासुदीच्या काळामध्ये. अकरावा उपाय, घराच्या प्रवेशद्वाराजवळ घंटा लावल्यास शुभ ऊर्जा वाढते. बारावा उपाय, दररोज सकाळी सूर्यप्रकाशात दुर्गादेवीची प्रतिमा ठेवा. तेरावा उपाय, वायव्य दिशेला देवीच्या प्रतिमा ठेवल्यास वास्तुदोष कमी होतो. चौदावा चौदावा उपाय, आरतीसाठी शुभ संगीतात देवीची स्तुती करणे लाभदायक ठरते. पंधरावा उपाय, लाल रंगाच्या मेणबत्त्या व दिव्यांचा उपयोग करा नवरात्रामध्ये. सोळावा उपाय, देवीच्या प्रतिमेच्या समोर रोज तुळशीच्या पानाचा अर्पण करा. सतरावा तोडगा, जपमाळ वापरून नियमित जप करा. अठरावा उपाय, नवरात्रात लाल कपडे वापरून देवीचे विशेष पूजन करा. एकोणीसवा उपाय, प्रसादामध्ये गोड पदार्थ ठेवा, जसं की लाडू, खीर इत्यादी. वीसवा उपाय, घरात देवीच्या जागी नैवेद्य अर्पण करा. एकवीसवा उपाय, घरातील कोपऱ्याला साफ सफाई करावी आणि लाल रंगाची वस्तू ठेवावी.
बावीसवा उपाय, चंद्राच्या रात्री देवीची विशेष पूजा फायद्याची असते. तेवीसवा उपाय, तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्या व देवीसमोर तुळशीचं पान ठेवा. चोवीसवा उपाय, संध्याकाळी घरातील प्रत्येक खोलीत एक घंटा वाजवा. पंचवीसवा उपाय आहे, सकाळी उठल्यावरती पाच मिनिटे ध्यान करा व देवीची स्तुती करा. सव्वीसवा उपाय आहे, कोमल पान व फुले नियमितपणे अर्पण करा देवीला. सत्तावीसवा उपाय आहे, शुद्ध केशर व गुलाबजलाचा वापर करून देवीला अभिषेक करा. अठ्ठावीसवा उपाय, घरात लाल रंगाचे छोटे झेंडू किंवा कपडे लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. एकोणतीसवा उपाय आहे, नवरात्रात उपवास ठेवण्याचं विशेष महत्त्व आहे. तीसवा उपाय आहे, मंत्र जप करताना मन शांत व एकाग्रता ठेवा. एकतीसवा उपाय, मणिकुटात तुळशीची मणके वापरणे लाभदायक ठरते. बत्तीसवा उपाय आहे, प्रत्येक शुक्रवारी देवीच्या समोर चहा किंवा फळांचा नैवेद्य अर्पण करा. तेहतीसवा उपाय, देवीच्या प्रतिमेवरती गंध लावणे शुभ मानले जाते. चौतीसवा उपाय, दररोज सकाळी सूर्यनमस्कार करताना देवीची स्तुती करा. पस्तीसवा उपाय, प्रत्येक दिवशी कमीत कमी एक दिवा तरी घरामध्ये लावा. छत्तीसवा उपाय, शनिवारच्या दिवशी विशेष तांदळाचा नैवेद्य अर्पण करावा. सदोतीसवा उपाय, तुळशी व पिंपळाची पाने देवीच्या पूजेसाठी वापरावी. अडोतीसवा उपाय, भजन कीर्तनाचे आयोजन केल्याने वातावरण शुद्ध होते. एकोणचाळीसवा उपाय, नवरात्रात लाल आणि पिवळ्या रंगाच्या वस्त्रांनी देवीची पूजा करा. चाळीसवा उपाय, नैवेद्यामध्ये साखरयुक्त पदार्थ ठेवा. एक्केचाळीसवा उपाय, वास्तुशास्त्रानुसार देवीची प्रतिमा घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. बेचाळीसवा उपाय, कंदील व मेणबत्त्या नियमितपणे स्वच्छ ठेवा. त्रेचाळीसवा उपाय आहे, देवीच्या प्रतिमेसाठी स्वच्छ व पवित्र जागा तयार करा. चव्वेचाळीसवा उपाय, भक्तिमय वातावरण निर्मितीसाठी सणासुदीच्या काळामध्ये घरात घंटा वाजवणे शुभ. पंचेचाळीसवा उपाय, देवीच्या समोर पवित्र जलाचा उपयोग नियमित करा. सेहेचाळीसवा उपाय, देवीच्या प्रतिमेच्या पुढे नियमित फुले आणि नैवेद्य ठेवावा.
सत्तेचाळीसवा उपाय आहे, प्रत्येक शुक्रवारी सकाळी देवीच्या पूजेसाठी विशेष वेळ काढा. अठ्ठेचाळीसवा उपाय, घरात चांगल्या वस्तू ऊर्जासाठी लाल रंगाची फुलं ठेवा. एकोणपन्नासवा उपाय, जपमाळ घालून ध्यान करताना मनात सकारात्मक विचार ठेवा. पन्नासवा उपाय, देवीच्या पूजेसाठी केशरयुक्त पाणी वापरा. एकावन्नवा उपाय, आरती करताना भावपूर्ण मनाने गायन करा. बावन्नवा उपाय, घरात कोणत्याही वास्तुदोष असल्यास वास्तुशास्त्रानुसार त्याच्यावरती उपाय करावा. त्रेपन्नवा उपाय, देवीच्या स्थानास शुद्ध राखा व नियमित साफ करा. चोपन्नवा उपाय आहे, नैवेद्यामध्ये तुळशी, केशर व मिश्रित याचा समावेश असावा. पंचावन्नवा उपाय, देवीला प्रसन्न करण्यासाठी नित्य नवरात्रात मनोभावे व्रत ठेवण्याचा संकल्प करा. हे सर्व उपाय तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जेला वाढवतात, सुख, संपत्ती आणि आरोग्य वृद्धिंगत करतात. नियमितपणे हे उपाय करत राहिल्यास देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहील. अशा प्रकारे आपण पाहिले की नवरात्रामध्ये छोटे छोटे कोणते आपण उपाय करू शकतो जेणेकरून देवीची कृपा आपल्यावरती राहील. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.